ओके, सुरू झाले आता. मंडळी, स्वागत आहे तुमचं या आपल्या पहिल्या लाईव्ह स्ट्रीमिंगवरती. तर आज खूप काही आपण डिस्कस नाही करणार, खूप जास्त अजेंडा नाही, एक थोड्याशाच गोष्टींवरती आपण आज डिस्कशन करणार आहोत. आणि आपलं पहिलं लाईव्ह आहे त्याच्यामुळं मात्र इथून पुढचे लाईव्ह आपण प्रयत्न करूया जास्तीत जास्त घेण्याचा. तर थोडक्यात आपण अजेंडा आजचा डिस्कस करूया. याच्यामध्ये आपण आत्तापर्यंतचा प्रवास कसा होता ते तुमच्यासोबत शेअर करतोय मी. त्याचबरोबर आत्तापर्यंतचे आलेले वेगवेगळ्या ट्रेकिंगमधले वेगवेगळ्या व्लॉगमध्ये जे काही अनुभव होते, जे काही त्यातून शिकायला वगैरे भेटलं तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मे बी तुमच्यापैकी बरेच जण नवीन नवीन सुरू केलेलं असेल ज्यांनी, ते रिलेट करू शकतील. त्याचबरोबर याच्यामध्ये जी काही आव्हानं आहेत ती देखील तुमच्यासोबत शेअर करतोय. त्याचबरोबर व्लॉगिंग कशा प्रकारे करतो मी, मोबाईलवर करतो का कॅमेरावर करतो, टूल्स कोणकोणते वापरतो ते देखील याच्यामध्ये डिस्कस करतोय. त्याचबरोबर फिरायचं म्हणजे एक्सपेन्सेस आलेच, त्याचबरोबर प्लॅनिंग देखील आलंच त्याच्यामध्ये. ते देखील एक थोडं म्हणजे माझं कसं आहे स्टाईल ते मी डिस्कस करतोय. त्याचबरोबर फ्युचर प्लॅन्स काय आहेत, म्हणजे असे काही खूप मोठे प्लॅन नाहीत, मात्र जे देखील आहेत ते आपण शेअर करूयात. त्याचबरोबर एक थोडक्यात एक चांगली सर्वांसाठी आपल्यासाठी आनंदाची आणि अभिमानास्पद गोष्ट आहे, ती म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या 11 किल्ल्यांचं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचं हे नामांकनच नाही तर समावेश देखील झालेला आहे जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये. खूप मोठी गोष्ट आहे.
तर याच्यामध्ये आपला श्रीमान दुर्ग दुर्गेश्वर, राजगड, त्याचबरोबर रायगड या दोन्ही राजधान्या होऊन गेलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या, ते दोन्ही देखील याच्यामध्ये समाविष्ट झालेले आहेत. त्याचबरोबर लोहगड आहे, सिंधुदुर्ग आहे, त्यानंतर प्रतापगड, शिवनेरी, राजगड, पन्हाळा, साल्हेर किल्ला आहे महाराष्ट्रातला सगळ्यात उंच किल्ला आणि दुसरं सर्वात मोठं शिखर, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग हे समुद्री किल्ले सुद्धा समाविष्ट झालेले आहेत. खांदेरी आणि दक्षिण दिग्विजय मोहिमेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेला जिंजी हा किल्ला देखील त्याच्यामध्ये समाविष्ट झालेला आहे. तर अशा प्रकारे खूप छान गोष्ट आहे आपल्यासाठी, ॲज अ महाराष्ट्रीयन खूप प्राऊड फिलिंग होते. तर थोडक्यात आपण आत्तापर्यंतचा जो काही प्रवास होता तो शेअर करतोय तुमच्यासोबत. म्हणजे असं काही नाही की म्हणजे व्लॉगिंगच करायचं असं काही प्लॅन नव्हता सुरुवातीलाच. म्हणजे सुरुवातीला फक्त फिरायला आवडत होतं. पुण्यामध्ये जॉबसाठीच आलेलो, सोलापूर जिल्ह्यातनं, माढा तालुक्यामध्ये एक छोटंसं गाव आहे उपळाई खुर्द, तिकडून पुण्यामध्ये जॉबसाठी आणि शिक्षणासाठी आलो होतो. आणि इकडं आल्यानंतर आसपास सर्वांनाच पुणे आवडतं, आसपास पूर्ण सह्याद्रीने वेढलेलं, डोंगराच्या कुशीमध्येच थोडक्यात वसलेलं आहे पुणे शहर. आजूबाजूला सर्वत्र सह्याद्रींची रांग पसरलेली आहे. मग खूप सारी पर्यटनाची ठिकाणं हे फिरायची आवड निर्माण झाली हळूहळू. मग फिरतंय तर आपण फिरतच आहोत तर म्हणलं की आपण याला आता आपण हे आठवणी आपल्यासोबत कायम राहिल्या पाहिजे. म्हणजे असं काही नाही की फेमस व्हायचं आहे, खूप मोठं नाव व्हायचं आहे, असं काही अजिबात मनामध्ये नव्हतं. फक्त फिरतोय तर आपण हे आठवणी साठवून ठेवल्या पाहिजे, हे एकमेव उद्देश. आणि सोबत फिरत आहोत तर सकारात्मक गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवायच्या. मग तो छोटा ऑडियन्स असला तरी देखील चालेल, काहीही मोठं ॲम्बिशन घेऊन व्लॉगिंगमध्ये नाही आलो. आवड आहे, व्हिडिओ कॅप्चर करायची आवड आहे, फोटोग्राफीची खूप म्हणजे मोठी प्रोफेशनल नाही, मात्र फोटोग्राफी थोडीफार करायची फिरायला गेल्यावर. त्याचबरोबर व्हिडिओ जे काही शूट करून आलो आहे ते एडिट करायलासुद्धा तेवढंच जास्त आवडतं. आणि एडिट करत करत गेलं तर त्याच्यामध्ये देखील इनोव्हेटिव्ह गोष्टी आपल्याला माहीत होत जातात आणि आपण शिकत जातो. एडिटिंगमध्ये खूप मोठं आहे, खूप वास्ट आहे एडिटिंग, बेसिक टू ॲडव्हान्स. तर बेसिकपासून सुरुवात केलं, आत्ता खूप ॲडव्हान्स करतो आहे असं नाही, मात्र ब्लॉगिंगसाठी जेवढं देखील महत्त्वाचं आहे तेवढं देखील नक्कीच सध्या जमतं आहे एडिटिंग. पण हे आहे की शिकायचं आहे खूप, म्हणजे चांगलं एडिटिंग करायची गरज आहे सध्या. ब्लॉगिंग जो तो उठसूट ब्लॉगिंग करतोय, त्याच्यामुळे आपलं काहीतरी वेगळं असलंच पाहिजे. त्याच्यामुळे एडिटिंगमधूनच आपण ते आपल्या व्हिडिओजमध्ये एडिटिंगमध्ये ते ॲड करू शकतो. तर हे 2023च्या आसपास एक चांगला स्मार्टफोन घेतला होता, तर त्या स्मार्टफोनवरतीच हे सगळं ब्लॉगिंग थोडंफार शूट करायला चालू केलं होतं. सुरुवातीला म्हणजे खूप वेगळं वाटायचं, खूप लाज वगैरे वाटायची बोलतानासुद्धा, कोणी जरी आसपास नसलं तरीसुद्धा खूप ऑड वाटायचं ब्लॉगिंग करायला वगैरे. मात्र तरी देखील स्टार्ट केलं. सुरुवातीला थोडंफार फूड ब्लॉग वगैरे किंवा आसपास थोडीफार ठिकाणं वगैरे जाऊन बघायचं, त्याला घरी आणून एडिट करायचं, अपलोड करायचं, असं चालू केलं. त्यानंतर हळूहळू खूप सारी ठिकाणं वगैरे एक्सप्लोअर करत गेलो, किल्ले बघितले, त्याच्यानंतर थोडेफार बीचेस बघितले. महाराष्ट्राच्या बाहेर देखील खूप जास्त नाही फिरलो, मात्र थोडंफार फिरलोय, ते चांगले ठिकाणच फिरलेले आहेत. आणि लक्ष आहे की महाराष्ट्रामध्ये खूप फिरायचं आहे, बाहेरच्यापेक्षा महाराष्ट्रात जास्त एक्सप्लोअर करायचं आहे, हेच आहे मनामध्ये. कारण आपला महाराष्ट्र खूप सुंदर आहे, म्हणजे एका देशासारखं क्षेत्रफळ असणारं आपलं राज्य आहे. त्याच्यामुळं खूप फिरायचं म्हणलं तरीसुद्धा आपल्याला खूप सारी ठिकाणं आहेत अव्हेलेबल. आणि आत्ता तर जागतिक वारसा स्थळां म्हणजे दर्जा खूप उंचावलेला आहे आता, त्याच्यामुळं एक्सप्लोअर करायचे आहेत. ही 11-12 ठिकाणं तर करायचीच आहेत, शिवाय बाकी देखील बरेच किल्ले वगैरे पाहायचे आहेत. तर हेच आहे. आणि आत्तापर्यंतचा अनुभव हा खूप जबरदस्त अनुभव होता आणि कधी देखील असं वाटलं नाही की यार बस झालं आता, आपल्याला काही व्ह्यूज भेटत नाहीत, हे नाही ते नाही, त्याच्यामुळं नको आता फिरायचं, बस झालं, असं कधीच नाही वाटलं. जरी देखील व्ह्यूज कमी आल्या, लोकांकडनं निगेटिव्ह रिस्पॉन्स आले की कामधंदे सोडून काय फिरतं, म्हणजे असं नाही, बाकी देखील सुरूच आहे, सगळं काम सुरू आहे, आपले पर्सनल गोल्स आहेत. मात्र फिरणं हे एक मला वाटतं आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. त्याच्यामुळेच आपल्या माणसाचं म्हणजे उत्क्रांती झाली आहे फिरल्यामुळेच, त्याच्यामुळे हे केलंच पाहिजे आयुष्यामध्ये, फिरणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे हे इथून पुढे देखील कंटिन्यू असणार आहे. त्यानंतर हेच एक्सपिरियन्स आणि जे काही शिकायला भेटलं आत्तापर्यंत, त्याच्यामुळेच म्हणजे खूप प्रवासामधून म्हणतात ना, खूप काही शिकायला भेटतं आणि फिरत राहिलं पाहिजे. खूप सारे अनुभव येतात, चांगले वाईट, चांगले लोकं समजतात, वेगवेगळ्या प्रकारचे लोक भेटतात आपल्याला प्रवासामध्ये, वेगवेगळी ठिकाणं, तिथली संस्कृती, तिथली खाद्यशैली, या सगळ्या गोष्टी फिरल्याशिवाय नाहीच समजणार आपल्याला. सोशल मीडियावरती कितीही स्क्रोल करत बसलो आपण तरी देखील जे अनुभवातून आपण शिकतो, प्रत्यक्षात जाऊन, फिजिकली जाऊन तिथं जोपर्यंत आपण बघत नाही तोपर्यंत ते आपल्याला मनापासून आपण ग्रहण नाही करू शकत. आणि जे काही आपण शिकतो अनुभवातनं आणि प्रत्यक्षात एखाद्या ठिकाणी जाऊन, ते आयुष्यभर आपल्यासोबत राहतं आणि ते खूप महत्त्वाचं आहे. आणि या प्रवासामध्ये वेगवेगळे चॅलेंजेस येतच असतात. चॅलेंजेस फेस केल्याशिवाय आपली लाईफ सिम्प्लिफाय नाही होत. त्याच्यामुळं जे काही आपल्या प्रवासामध्ये चॅलेंजेस येत आहेत ते थोडक्यात मी तुमच्यासोबत शेअर करतोय. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक्सपेन्सेस असतातच. फिरायचं म्हणजे एक्सपेन्सेस वगैरे, तर त्या गोष्टींसाठी आपल्याकडे असलं पाहिजे. म्हणजे उत्पन्नाचं साधन, फिरायचं म्हणजे उत्पन्न असल्याशिवाय आपण फिरू शकत नाही. मात्र असंही नाही की पैसा म्हणजेच सगळं आहे आणि पैशांशिवाय आपण फिरू शकत नाही, असंही नाही. काही लोक म्हणजे झिरो बजेटवर देखील फिरत असतात. बऱ्याच ठिकाणी तुम्ही ऐकलं असेल, बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल, काही यूट्यूबर्स आहेत जे सायकलवर देखील फिरतात किंवा पायी देखील फिरतात बरेच जण. तर ते असतं म्हणजे झिरो बजेट ट्रॅव्हलिंग. आणि जवळची लोकं देखील बरेच जण फिरतायत आणि चांगली गोष्ट आहे ते ती देखील. म्हणजे हे चॅलेंजेस आहे, मात्र एवढं देखील नाही एक निमित्त देऊ शकत नाही आपण की पैसे नाही तर नाही फिरू शकत, असं काही नाही. जवळची ठिकाणं देखील आपण एक्सप्लोअर करू शकतो. त्याचबरोबर आता सह्याद्रीमध्ये वगैरे फिरायचं म्हणलं तर खूप चॅलेंजेस येतात. सध्या न्यूज वगैरे बघतायच तुम्ही की अपघात वगैरे घडतायत सह्याद्रीमध्ये पर्यटनाच्या ठिकाणी. तर पावसाळ्यामध्ये वगैरे, त्याचबरोबर वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगवेगळे चॅलेंजेस असतात. तर त्यासाठी आपण स्वतःला फिट ठेवणं महत्त्वाचं आहे. ट्रॅव्हलिंग करायचं असेल तर आपल्याला आपलं आरोग्य हे चांगलं ठेवलंच पाहिजे. जर आरोग्य नाही चांगलं ठेवलं तर मग ट्रॅव्हलिंगमध्ये येऊ शकतात वेगवेगळे चॅलेंजेस. त्याच्यामुळे बऱ्याच जणांना दुसरे देखील पर्सनल फॅमिलीचे देखील चॅलेंजेस असू शकतात, रिस्पॉन्सिबिलिटीज असतात, त्यामुळे फिरू शकत नाही. मात्र प्रत्येक गोष्टीला असतंच सोल्युशन. फिरण्यासाठी जर खूप तीव्र आवड असेल तर निघतात उपाय, प्रत्येक गोष्टींवर निघतातच.
तर चॅलेंजेस असे काही फार चॅलेंजेस मला नव्हते. लहानपणापासून म्हणजे फिटनेसची वगैरे आवड आहे आणि खूप भटकण्यातच गेले बालपण तर. कधी कधी शाळा बुडवूनसुद्धा म्हणजे आम्ही फिरायचो जे रानावनांमध्ये, त्याच्यामुळं फिरायची आवड तर पहिल्यापासून आहेच. मग चॅलेंज कुठले का असेनात त्याच्यावरती ओव्हरकम करायला एवढं काही जास्त आव्हानात्मक नाही वाटलं. प्लॅन करायचा, खूप जास्त टाईम त्याच्यावरती घालवायचा नाही. प्लॅन करायचा आणि निघायचं. रस्ता कधी कधी आपोआप सापडतो. म्हणजे याचा अर्थ असा नाही की कुठेही जायचं, थोडंफार प्लॅनिंग तर लागतंच. त्याच्यानंतर व्लॉगिंग टूल्सबद्दल बोलूया आपण. बाकी जास्त, कारण बऱ्याच जणांना हे जास्त महत्त्वाचं असतं. बऱ्याच जणांना प्रश्न पडतात की व्लॉगिंग करायचं कसं, आमच्याकडे कॅमेरा नाही, आमच्याकडे चांगला माईक नाही, ट्रायपॉड नाही, गिम्बल नाही, तर कसं करायचं व्लॉगिंग? तर असं काही नाही, आपल्याकडे स्मार्टफोन असतो, त्याच्यावर देखील आपण खूप छान प्रकारे व्लॉगिंग करू शकतो, याच्यावरती काहीच डाऊट नाही. बरेच जण करतात पण आजकाल प्रत्येकाकडे मोबाईल आहे, लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळ्यांकडे मोबाईल आहे आणि सगळे करू शकतात ब्लॉगिंग. पण व्लॉगिंगमध्ये काही म्हणजे टूल्स एक्स्ट्रा असले तर त्याचा फायदाच आहे. जसं की माईक, ट्रायपॉड या गोष्टी असल्या तर व्लॉगिंग आपलं थोडंसं म्हणजे प्रोफेशनल वाटू शकतं. तर मी पर्सनली कोणते वापरतो ते मी शेअर करतो या ठिकाणी. मी सुरुवात केली होती स्मार्टफोनपासून, फक्त स्मार्टफोन, त्याला कुठलंही टूल नव्हतं, कुठलीही ॲक्सेसरी नव्हती, फक्त स्मार्टफोनवरतीच सुरुवातीला केलं होतं. नंतर हळूहळू मग ॲक्शन कॅमेरा घेतला, माईक घेतले, वायरलेस माईक खूप उपयोगी पडू शकतो ब्लॉगिंगमध्ये. म्हणजे खूप नॉईज वगैरे येत असते, आपण जर समजा क्राऊडमध्ये जाऊन फूड ब्लॉग वगैरे करत असू तर त्याच्यासाठी नॉईज रिडक्शनवाले माईक घेतले, मग त्याच्यामध्ये वायर असेल वायरलेस असेल चांगलं असतं. मात्र क्राऊडमध्ये जाऊन वायरचा माईक घेऊन असं फिरायचं ते पण थोडं काही काही जणांना ऑड वाटतं, त्याच्यामुळे मग वायरलेस पण वापरू शकता. त्याच्यानंतर ट्रायपॉड, आता ट्रॅव्हल ब्लॉगिंगसाठी वगैरे ट्रायपॉड तर खूप महत्त्वाचं आहे आणि ट्रायपॉड असेल तर स्टेबिलायझेशन भेटतं व्यवस्थित आपल्याला. आणि माईक्सचं तर बोललेलंच आहे. DSLR असेल तर उत्तम. DSLR जर तुम्ही इन्व्हेस्ट करू शकत असाल तर DSLR तुम्ही घेऊ शकता. चांगलं सध्या मिररलेस कॅमेराज आहेत, मात्र ते व्हिडिओग्राफीसाठी उत्तम आहेत का ते देखील तुम्ही बघणं महत्त्वाचं आहे. आपण एक दुसरा चॅनल आहे आपला किन ट्रॅव्हलर इनसाइट्स नावाचा, ते तुम्हाला आपल्या चॅनलच्या डॅशबोर्डवरती तो चॅनल देखील सापडेल. तो चॅनल देखील बघत जावा, त्याच्यावरती या सगळ्यांचे व्हिडिओज शेअर केलेले आहेत आणि करत राहणार आहोत पुढं आपण. म्हणजे जे काही ब्लॉगिंगचा एक्सपिरियन्स आहे तो तुमच्यासोबत शेअर करण्यासाठीच तो चॅनल बनवलेला आहे. त्याच्याबरोबर ड्रोन्स बऱ्याच जणांना वाटतं की ड्रोन असला पाहिजे, आपण फिरतोय वगैरे तर ड्रोन असला पाहिजे. मात्र ड्रोन मला नाही वाटत की खूप खूप रिक्वायरमेंट आहे ड्रोनची. पण तुम्हाला जर खूप पैसे इन्व्हेस्ट करायची गरज असेल, खूप पॅशन असेल, ट्रॅव्हल ब्लॉगिंगमध्ये एरियल शॉट्स वगैरे असले पाहिजेत असं वाटतंय, तर मग ड्रोनमध्ये इन्व्हेस्ट करू शकता तुम्ही. तर आत्तापर्यंत मी दोनच ड्रोन वापरले आहेत. सुरुवातीला एक DJI Mavic Air नावाचा ड्रोन होता आणि सध्या DJI Mavic 4 Pro, sorry DJI Mini 4 Pro हा ड्रोन मी सध्या वापरतो आहे. तर अशाच प्रकारे आहे. म्हणजे हे एक निमित्त आहे, म्हणजे मला हेच पाहिजे मग मी चांगले ब्लॉग करू शकतो असं काही नाही. तुम्ही छोटे ब्लॉग देखील क्वालिटी ब्लॉग बनवू शकता स्मार्टफोनवरती देखील. त्याचबरोबर एक्सपेन्सेस आणि प्लॅनिंग हे देखील खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा देखील आपण बनवत असतो, व्लॉग वगैरे बनवत असतो, तेव्हा एक्सपेन्सेस आणि प्लॅनिंग देखील महत्त्वाचं आहे खूप. आपण पैशांचं नियोजन हे केलं, प्रत्येकाचं मंथली बजेट वेगवेगळं असतं. कुणाचं बजेट खूप कमी असतं, काही जण खूप मोठे प्लॅन करतात ट्रॅव्हलिंगचे. त्याच्यानुसार मग आपल्या मंथली बजेटला अनुसरून आपण जर प्लॅनिंग केलं, म्हणजे फिरायसाठी एक स्पेसिफिक रक्कम प्रत्येक महिन्यामध्ये प्लॅन केली, तर बाकीच्या गोष्टींमध्ये देखील तुम्हाला अडचण येणार नाही. तर अशा प्रकारे आहे. तर माझं पर्सनली असं आहे की कोणत्या तारखेला कुठं जायचं वगैरे एक टेंटेटिव्ह प्लॅन बनवतो मी, म्हणजे महिन्याच्या सुरुवातीला. म्हणजे पावसाळा असेल, हिवाळा, तर अशा प्रकारे वेगवेगळे प्लॅन्स असतात. तर पावसाळ्यामध्ये शक्यतो वॉटरफॉल्स, त्याच्यानंतर मान्सूनमध्ये जे किल्ले चांगले असतात व्हिजिट करायला ते किल्ले, त्याच्यानंतर म्हणजे खूप रिस्की ठिकाणांवरती शक्यतो मी अवॉइड करतो, कारण गर्दीचे ठिकाणं, रिस्की ठिकाणं, म्हणजे घाट असतील, खूप रिस्की घाट वगैरे असतील, ताम्हिणी घाट, वरंधा घाट, हे पावसाळ्यामध्ये व्हिजिट करण्यासाठी रिस्की आहेत. चांगलं म्हणजे वीकडेजला प्लॅनिंग करून गेलं, थोडं पावसाचं हवामान अंदाज वगैरे कसा आहे हे बघून गेलं तर चांगली गोष्ट आहे, त्यात काय मी वाईट आहे असं नाही म्हणत, गेलं पाहिजे. मात्र वीकेंडलाच किती गर्दी होते हे आता सगळे आपण बघतायत सोशल मीडियावरती, तर हे थोडं चुकीचं आहे. सध्या एक कन्सेप्ट पण बरेच जण म्हणतात की पावसाळी बेडकं फिरायला आली वगैरे, तर गमतीशीर भाग आहे, पण पावसाळ्यामध्येच का फिरायचं ना, हे देखील एक ऑब्व्हियस प्रश्न आहे. बाकीच्या ऋतूंमध्ये देखील आपण तेवढ्याच आवडीनं फिरलं पाहिजे. जर तुम्ही चांगले प्रॉपर ब्लॉग म्हणजे प्रॉपर ट्रॅव्हलर असाल तर बाकीच्या ऋतूंमध्ये देखील तुम्हाला फिरायला आवडलं पाहिजे, असं एवढंच म्हणायचं आहे मला फक्त. तर तेच प्लॅनिंग त्यानुसार तुम्ही केलं पाहिजे. मग हिवाळ्यामध्ये तुम्ही करू शकता अशी ठिकाणं जी पावसाळ्यामध्ये रिस्की आहेत. हिवाळ्यामध्ये किंवा मान्सूनच्या एंडला तुम्ही नक्कीच अशी ठिकाणं बघू शकता. आणि सप्टेंबर ते डिसेंबर दरम्यान वातावरण चांगलं असतं, म्हणजे असं का नाही की सगळं ग्रीनरी सगळी निघून गेलेली असते असं नाही. सह्याद्रीमध्ये बरीच ठिकाणं ही हिरवी असतात हिवाळा एंड होईपर्यंत सुद्धा. आणि मग उन्हाळ्यामध्ये तुम्ही बीचेस, त्याचबरोबर जे अभयारण्य वगैरे आहेत ते करू शकता, जंगल सफारी वगैरे. तर अशा प्रकारे प्लॅनिंग असलं पाहिजे. एक थोडक्यात टेंटेटिव्ह प्लॅन तुम्ही केला तर छान वाटतं फिरायला. त्यानंतर फ्युचर प्लॅन्स आपण डिस्कस करूया आणि थांबूया, कारण या व्हिडिओचा खूप जास्त काय असा अजेंडा नाही. एक फर्स्ट लाईव्ह होतं त्याच्यामुळं म्हणलं थोडक्यात आपण गोष्टी डिस्कस कराव्या. तर फ्युचर प्लॅन्समध्ये असंच किल्ले आपण पाहत आहोत आत्तापर्यंत, किल्ले पाहण्याची खूप आवड आहे, तर ते कंटिन्यू करणार आहोत आपण. पुढे देखील असेच महाराष्ट्रातले वेगवेगळे किल्ले आपण पाहणार आहोत. सह्याद्री देखील खूप एक्सप्लोअर करणार आहोत आपण. खूप विशाल, खूप विस्तीर्ण असं सह्याद्री आपलं, आणि खूप सारे ठिकाणं आहेत, हिडन आहेत आणि प्रसिद्ध देखील आहेत. तर बरीच ठिकाणं व्हिजिट करायची आहेत. कोकण देखील आपल्याला, कोकणातला रिमोट भाग, कोकणातली संस्कृती ही आपल्यापुढे आणायची खूप इच्छा आहे. त्याचबरोबर मोटो व्लॉगची आवड आहे. बाईकवरतीच जातो शक्यतो आपण सगळीकडं, मोटो व्लॉगच करतो, त्याच्यामुळे मोटो व्लॉग इथून देखील पुढं असणार आहेत जास्तीत जास्त मोटो व्लॉग्स. आणि कन्सिस्टन्सी करायची आहे, म्हणजे फिरण्यात पण थोडी कन्सिस्टन्सी असली पाहिजे. असं काय नाही की व्लॉग कन्सिस्टन्सी व्ह्यूजसाठी, व्ह्यूज हे ऑब्वियसली असलंच पाहिजे टार्गेट, मात्र फिरणं देखील थांबलं नाही पाहिजे. आणि aerial cinematic shots, aerial cinematography आणि आपल्या व्लॉग्समधले जे सिनेमॅटिक शॉट्स आहेत, सिनेमॅटोग्राफी ती अजून जास्त अशीच वाढवायची आहे आणि आपल्या व्लॉगमध्ये क्वालिटी आणायची आहे अजून. तर एवढंच तुमच्यासोबत आज शेअर करायचं होतं. हा आपला फर्स्ट Live Stream आहे. तर इथून पुढचे जे लाईव्ह स्ट्रीमिंग असतील ते मोठे चांगले प्लॅन्स करूया. सध्या एक असा स्लाईड शो बनवला होता, म्हणलं फर्स्ट आहे तर काय बोलावं वगैरे जास्त नाही समजणार, त्याच्यामुळे असा स्लाईड शो बनवला होता. तर नक्की सांगा हा Live Stream कसा वाटला आणि इथून पुढे आपण करत राहूया, महिन्यातून किमान एकदा Live Stream करत राहूया. भेटूयात अशाच एका भन्नाट टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा लाईव्ह स्ट्रीममध्ये. तोपर्यंत फिरत राहा, सुरक्षित राहा आणि हा मान्सून आणि तुमचे फ्युचर प्लॅन्स एन्जॉय करा. धन्यवाद. Good bye.